हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण एकदम सात्विक भोजन करणार आहोत, ते तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल, ते आहे कढी पकोडा. चला आपण कढई घेऊया, एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्या सोयीनुसार दही घ्यायचं. आपल्याला किती कढी करायची त्याच्यावर दही डिपेंड असतं. मी साधारण 3 चमचे दही घेतलं आहे मोठ्या. कढीसाठी लागणारं साहित्य कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, लसूण बस. आणि बेसन घेतलं आहे मी, हे बघा बेसन पीठ. आता 4 चमचे बेसन, मी छोटा पोहे खाण्याचा चमचा वापरते आहे, यात मी 3 ते 4 चमचे बेसन टाकणार आहे. बेसनाने कढी फुटत नाही, त्यामुळे बेसन अवश्य घालायचं आहे आपल्याला. टेस्ट देखील छान लागते. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. बरेच लोक कढी उकळल्यानंतर मीठ टाकतात, पण म्हणतात की कढी फाटून जाते, पण माझ्या पद्धतीने करून बघा, कढी कधीच खराब होणार नाही. मी मीठ देखील दह्यात फेटून घेते बेसनाबरोबर. हे सगळं मिश्रण आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा किंवा 2 चमचे साखर टाकणार आहे. साखरेने चव इन्हॅन्स होते, त्यामुळे साखर अवश्य टाकायची आहे आपल्याला. हे सगळं एकत्रितपणे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, कुठेही लंग्स नको. दह्याची कढी छानच बनते, टेस्टला पण छान असते. दही जास्त आंबट नाही आहे माझं, मी घरीच बनवलं आहे दही. हे छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला एका साईडने. बघा सगळी साखर विरघळली गेली असेल फेटता फेटता. आता आपण फोडणीची तयारी करूया. दह्याची फोडणी एकदम साधी, कमी साहित्यात. मी कांदा वगैरे काही वापरत नाही दही कढीसाठी. मी लसूण घेतला होता, तो मी ठेचून घेणार आहे. कापून नाही, ठेचून टाकल्याने चव अजून छान होते. सगळा लसूण ठेचून घ्यायचा आहे आपल्याला जाडसर ह्या प्रकारे. आता मी 4-5 हिरव्या मिरच्या कापून घेते आहे. मी मिरचीचे थोडे मोठे तुकडे ठेवणार आहे, माझ्या मुलांना नाही आवडल्यास ते ताटातून काढून टाकतात म्हणून. आता एक पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यात मी 1 चमचा तूप वापरत आहे, गावठी तूप. त्यामध्येच मी 1 चमचा तेल देखील टाकणार आहे, म्हणजे तूप लवकर जळत नाही. तूप विरघळल्यानंतर, तापल्यानंतर 1 चमचा राई टाकायची आहे आपल्याला, मोहरी म्हणा तुम्ही त्याला. मोहरी तडतडली की आपल्याला त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे मोहरीशिवाय कढी बनवू शकत नाही. आता यातच मला लसूण टाकून घ्यायचं आहे ठेचलेला आपल्याला. लसणाचा वास यायला लागला की आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकूया कापलेली. नंतरून कढीपत्त्याचे खूप सारे पाने टाकले आहेत मी. कढीपत्ता छान लागतो कढीमध्ये. कढीचं नावच कढीपत्त्यावरून ठेवलेलं आहे, म्हणून कढीपत्ता अवश्य टाकायचा आहे आपल्याला.
हे छान तेलात मिक्स करून घ्यायचं, वास येईपर्यंत परतायचं आहे आपल्याला. खूप छान सुगंध येतोय घरामध्ये. आता मी याच्यात चिमूटभर हिंग वापरते आहे. हिंगनी छान वास येतो, सुवास आणि चव देखील छान लागते. सगळं परतल्यानंतर आपण फेटलेले दही त्यामध्ये टाकणार आहोत आणि आपल्या गरजेनुसार पाणी वापरायचं आहे. आपल्याला कढी कितपत पातळ किंवा जास्त हवी आहे त्यानुसार. आता मी पाणी टाकून घेते. कढी छान हलवून घ्यायची, एकाच दिशेने हलवत राहायचं आहे आपल्याला. जोपर्यंत उकळ येत नाही तोपर्यंत कढीतला चमचा काढायचा नाही आपल्याला. छान एका दिशेने फेटत राहायचं आहे. मी अर्धा चमचा हळद वापरणार आहे. नंतरून व्हाईट कढी देखील करतात गुजराती लोक. गॅसची फ्लेम इथं मी मीडियमच ठेवली आहे आणि चमच्याने एकसारखं ढवळत आहे कढीला. कढी उतू जाण्याची शक्यता असते म्हणून. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्यास मला नक्की कमेंट करा. मी यूट्यूबर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी राहिल्यात मला कमेंट देखील करा. कढीला छान उकळी आली बघा, कढी वरती आली. एकसारखे फेटल्याने ती फाटत नाही. दिसायलाच इतकी छान लागते, चवीला किती छान असेल. कढी आपण चपाती, भाकरी, वाफाळलेला भात कशाबरोबर बी खाऊ शकतो. अगदी सात्विक भोजन आहे कढी म्हणजे. कढीला छान उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. जितकी कढी उकळेल तेवढी छान बनते कढी. बघा, जास्त पातळ देखील नाही, जास्त घट्ट देखील नाही. गार झाल्यावर थोडी घट्ट होणार आहे आणि अजून आपण त्यामध्ये भजी देखील टाकणार आहोत, त्यामुळे छान होणार आहे कढी. आता कढी आपली छान उकळली आहे. आपण आता भज्यांची तयारी करूया. कढीमध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. कढी आपली रेडी झाली आहे. बघा, दिसायला किती छान दिसते, चवीला देखील अप्रतिम आहे. आता आपण भज्यांची तयारी करूया. मी कमीच घेणार आहे, कढीमध्ये कमीच भजे टाकायचे. मी अर्धी वाटी बेसन घेतलं आहे, 3 लोकांसाठी मी बनवते आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिलीनुसार बनवायचं आहे. मी एक कांदा बारीक चिरून घेतला, त्यामध्येच कोथिंबीर देखील टाकली आहे पिठामध्ये.
हळद अगदी कमी वापरायची आहे आपल्याला भजींमध्ये हळद. लाल तिखट मी हिरवी मिरची नाही टाकणार, थोडं लाल तिखट टाकणार आहे. स्वादानुसार मीठ आणि चिमूटभर सोडा टाकला आहे मी. आता हे जिन्नस छान, माझ्याकडे ओवा नव्हत्या, ओवा असले अवश्य टाकायचे आहेत आपल्याला. हे छान भिजून घ्यायचं आहे भजीचं पीठ आपल्याला. आता दुसऱ्या कढईत मी तळणीसाठी तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये बारीक बारीक भजी काढून घेऊ कढीमध्ये टाकण्यासाठी. शक्यतो बारीक काढायची आहे भजी, कारण की कढीमध्ये टाकल्यानंतर भजीचा आकार फुलतो, दुप्पट होतो, म्हणून बारीक बारीकच भजी तयार करायची आहे आपल्याला. सगळी भजी एकसारखी छान तळून घ्यायची आहे आपल्याला गॅसवर. कढी पकोडा म्हटलं तर सगळ्यांचाच फेवरेट असतो, झटपट देखील बनतो, पचायला हलका देखील असतो. हीच कढी तुम्ही इंद्रायणी तांदळाच्या भातावर खाल्लीत त्याची चव अप्रतिम असते. माझं सगळ्यात आवडतं जेवण म्हणजे कढी भात. प्रचंड आवडतो मला कढी भात. भजी नसली तरी चालेल, पण कढी भात मात्र मला हवा असतो 7-8 दिवसामध्ये. आपली भजी छान तळली गेली आहे, भजी काढूया. इतक्या पिठामध्ये माझ्या बघा किती भज्या तयार झाल्या आहेत. भजीला असं प्रॉपर शेप पाहिजे असं काही नाही, आपल्याला ते कढीमध्येच टाकणार आहेत, त्यामुळे काही इतकं नाही. सगळ्या भज्या काढून घेऊया. आता ही सगळी भजी आपल्याला कढीमध्ये, कढीचा गॅस मी कधीचा बंद केलेला आहे. सगळ्या भज्या आपल्याला कढीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत, छान भिजू द्यायच्या आहेत कढीमध्ये. मंडळी ही रेसिपी नक्की करा, मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्हाला खूप आवडेल, लहानपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. कशी दिसते आहे माझी कढी पकोड्याची रेसिपी बघा बरं. आपण कढी पकोडा म्हणू शकतो, कढी भजी देखील म्हणू शकतो. दिसते आहे ना टेस्टी? डोळ्याला छान दिसलं की समजून घ्यायचं टेस्ट पण छान असते. या मंडळी आपण सर्व कढी खाऊया, छान कढी भाताबरोबर खाऊया. Thanks for watching.